माणुसकीची भिंत पुसद कडून पर्यावरण दिनानिमित्त सुमित नर्सरीचे प्रभाकर टेटर यांचा सत्कार. माणुसकीची भिंत मागील नऊ वर्षापासून उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे अन्नदान करणाऱ्या पाहुण्यांना गुच्छ न देता वृक्षरोपटे देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे व हे वृक्षरोपटे निशुल्कपणे पुरवण्याचे काम सुमित नर्सरीचे मालक प्रभाकर टेटर हे मागील नऊ वर्षापासून करत आहे. पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सुमित नर्सरी वरुडचे सर्वेसर्वा प्रभाकर टेटर व त्यांच्यासोबत आलेले मराठा सेवा संघाचे हरगोविंद कदम यांचा माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे सत्यपाल महाराज यांचे शिष्य सप्तखंजिरी वादक पंकजपाल महाराज, मिशन ग्रीनचे रमेश डंबोळे, माणुसकीची भिंत अध्यक्ष गजानन जाधव, सामाजिक कार्यकर्ते मधुकर चव्हाण यांच्या हस्ते वृक्षरोपटे, शाल व राष्ट्रध्वज मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळेस उपस्थित मान्यवर रमेश डंबोळे, पंकजपाल महाराज, हरगोविंद कदम, किरण किनाके, निखिल गादेवार, पवन भोजेवार, प्रतिभा कुशवाह, वर्षा जाधव, मोनिका जाधव तसेच माणुसकीच्या भिंतीचे गजानन जाधव, अनंता चतुर, मधुकर चव्हाण, संतोष गावंडे, आदित्य जाधव, वैष्णवी जाधव, गौरी जाधव, मोहन चतुर, धनंजय आगाम, दीपक घाडगे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिशन ग्रीनचे सदस्य पवन बोजेवार यांनी केले.
जय गाडगे बाबा. आज जागतिक पर्यावरण दिवस. जागतिक पर्यावरण दिवस म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या माणुसकीच्या भिंतीवर जे वृक्ष देतात, आठ वर्षापासून निशुल्क वृक्ष देतात असे प्रस- प्रभाकर काका टेटर सुमित नर्सरी यांच्या माध्यमातून आज त्यांचा सत्कार घेण्यात आला. आणि योगायोग आमचे रमेश जे आपले डंबोळे सर आहेत, रमेश डंबोळे सर हे ग्रीन मिशनचे सदस्य आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी एक आपला ध्यास लावला पर्यावरणाचा, झाडे लावा झाडे जगवा. आज त्यांचा सुद्धा वाढदिवस आणि अशा दोघ दोघेही आमच्या मार्गदर्शक व्यक्तीचा तिथं सत्कार देऊन, एकांचा वाढदिवस एखादा सत्कार देऊन माणुसकीच्या भिंतीवर साजरा करण्यात आला. मी पर्यावरण दिनानिमित्त माणुसकीची भिंततर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सुद्धा आपल्या मित्रपरिवारांना सर्वांना पर्यावरणाची जनजागृती करून सर्वांना झाडे लावा, प्लास्टिक मुक्त अशी एक रॅलीचं सुद्धा आयोजन केलं. आपण सुद्धा ते अंगीकारून कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा आणि सर्व मिळून पर- पर्यावरणाचा जो होणारा ऱ्हास आहे आपण सर्वांनी त्यांच्या माध्यमातून एक धागा होऊन पर्यावरणाचं कार्य करूया. जय गाडगे बाबा, जय माणूस.